आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातलं प्रकरण 9, प्रेमगंगेचा प्रवास याचा भाग 21वा. दिनांक 15 ऑगस्ट 1974. सकाळी 6 वाजता हात, पाय आणि कमरेपर्यंतचा भाग गार होता. ही वार्ता घरात आणि जवळील मंडळीत पसरली. कानाच्या पाळ्या गार पडल्या. श्वासोच्छ्वास अगदी दीर्घ आणि संथपणे सुरू होता. छाती, पोट, मान आणि डोकं गरम होतं. सकाळी 7 वाजता उत्ताणे झाले. एक चमचा पाणी घेतलं. 7:50 जवळील दर्शनार्थींना दर्शन दिलं. पारायणास बसणारी मंडळी स्वरूपाश्रमात गेली. 8 वाजता खुणेनं सांगून काही वेळ पडून होते. विजय घरात गेला आणि फक्त संजय लाड जवळ होता. 8:47 घसा खाकरल्यासारखं किंवा ठसका लागल्यासारखं त्याला वाटलं, म्हणून त्यानं विजयला बोलावलं. विजयनं बाबांना बोलावलं. दोघेही खोलीत गेले. बाबा देसाई हे वैद्यच असल्यानं स्वामींच्या प्रकृतीतील अचानक झालेला बिघाड पाहून त्यांच्या आशा संपल्या. बाबांनी चटकन गंगा आणली आणि दोघांनी 2 चमचे गंगाजल स्वामींच्या मुखात घातलं. ते उदरस्थ झालं आणि शेवटपर्यंत चांगल्या सावध स्थितीत परमात्म्याशी पूर्ण योग साधून शरीराची खोळ सोडली आणि श्री स्वामी व्यापक अनंत चैतन्यात समरस झाले. भक्तांवर कृपेची पाखर घालणारं कृपाछत्र आता भक्तांच्या हृदयात सुप्रतिष्ठित होऊन व्यापक चैतन्यातही दशांगुळे उरलं. शेवटपर्यंत स्वामींची प्रसन्नता अनुभवल्यामुळं स्वामी शरीरानं गेल्याचं दुःख सर्व भक्त भावनांचा उद्रेक न होता पचवू शकले. डॉक्टर देवधर यांना बोलावलं. पावस हेल्थ सेंटरचे डॉक्टर गुरवही आले. सर्वांना श्री स्वामींनी देह ठेवल्याचं सांगितलं. प्रेमगंगा ती अभंगा सागरी अंती मिळाली.
14 ऑगस्ट 1974 सायंकाळी पावसेत एक नवल घडलं. परमपूज्य स्वामी ज्या खोलीत वास करीत त्या खोलीच्या छपरावर सायंकाळी सुमारे 4च्या सुमारास एक वानर येऊन बसला. नळ्यांचा आवाज झाला म्हणून एक सेवक सहज येऊन पाहू लागला, तो त्याला हा वानर दिसला. नळ्यांचा आवाज होऊ नये या उद्देशानं प्रकाशनं म्हणजे त्या सेवकानं वानराला तिथून हाकललं. पण कपी मोठं धोरणी, ते तिथून उठलं आणि खोली शेजारी असलेल्या फणस वृक्षावर जाऊन विराजमान झालं. पुन्हा काही वेळानं हे कपिराज खोलीच्या छपरावर येऊन बसलं. विजय बाहेर आला, त्यानं तो कपी पाहिला, त्यानं त्या वानरास हाकललं. हेतू हा की माऊलींना त्रास होऊ नये. तो कपी तिथून उठला आणि परत त्या फणस वृक्षावर जाऊन बसला आणि थोडा वेळ गेल्यावर पुन्हा खोलीच्या छपरावर येऊन बसला. आता मात्र त्या वानराविषयी कुतूहल निर्माण झालं. परत त्याला कोणी हाकलण्याचा प्रयत्न केलाच नाही. ते कपिराज रात्रभर त्या खोलीवर बैठक मारून होतं, तरीही गावठी नळ्यांचं एकही कौल हललं नाही. 15 ऑगस्ट 1974 सकाळी खोलीच्या नळ्यांवर सळसळ झाली आणि 9:15 वाजता ते कपिराज तिथून निघालं, ते परत आलंच नाही. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.